त्याचबरोबर उपस्थित पत्रकार बंधू आणि भगिनी, आज छायाचित्रकार दिन आहे आणि छायाचित्रकार छायाचित्राचं महत्त्व मगाशीच सांगितलं की छायाचित्रकारांचं चित्र बोलकं असतं आणि त्या त्या चित्रावर लिहिणारे पत्रकार म्हणजे तुमचं ते श्रीकृष्ण आणि अर्जुनासारखं नातं आहे. म्हणजे श्रीकृष्ण ते सांगणार आणि अर्जुन बाण मारणार, तसं तुमचं ते त्यांनी फोटो काढणार आणि तुम्ही बरोबर ते वाक्यरचना करणार त्याच्यावर.
बातमी.
त्यामुळे ते तुमचं चांगलं आहे आणि खूप छान वाटलं की तुमचं पत्रकार संघाचं आणि एक सगळ्यांचं चांगलं नातं आहे आणि ते एकमेकावर प्रेम आहे. अतिशय दोन गोष्टी सांगितल्या की ए आय आलंय, पण ए आयच्या जमिना जमान्यामध्ये फोटो कॉपी किंवा डुप्लिकेशनचं प्रमाण वाढलेलं आहे किंवा जे आपण म्हणतो पायरसी पायरसी.
हम्म.
तर माझी पत्रकार बांधवांना विनंती आहे, छायाचित्रकार बांधवांना, की ते आपण वॉटरमार्कचा त्याच्यामध्ये जरूर वापर करावा आणि त्याच्याबाबत थोडंसं आपण, मी आपल्यालाच विनंती करतो की आपण एक कसं वर्कशॉप किंवा हे आयोजित करावे जेणेकरून ते फोटो पायरसी होऊ नयेत म्हणून आपण करावं.
शिबिर, वर्कशॉप वर्कशॉप वर्कशॉप
तसं म्हणजे ते गरजेचं आहे, नाहीतर एवढं आपण तुम्ही मेहनत घेऊन फोटो काढलेला असतो आणि तो कोणतरी इंटरनेटच्या जमान्यामध्ये तो कॉपी करून पायरसी करून होऊ शकतो. तर त्याच्यामध्ये वॉटरमार्क किंवा आणखी काही जे काही टेक्निक्स आहेत तर त्याचा आपण वापर केला पाहिजे. आणि छायाचित्रकारांचं म्हणजे म्हणजे मला कुठलाही पेपर असला की पहिल्यांदा मी शेवटचं पान उघडतो, शेवटचं पान उघडतो आणि पहिला पहिला ते क्रीडाच्या बातम्या वाचायच्या. म्हणजे ते तरुण भारत असू दे, पुढारी असू दे किंवा आताचे इकडे सकाळ असू दे किंवा प्रहार असू दे, परत प्रत्येक पानाच्या शेवटच्या पानावर तरुण भारतला तर नेहमी अर्धा पेज त्यांची हे असायचे नेहमी, आता पण येते.
क्रीडा
सचिन तेंडुलकरनं शतक केलं तर ते हेल्मेट सहित फोटो किंवा हे जे बातमी ते पूर्ण वाचल्यानंतर किंवा मग त्याच्यामध्ये त्या अनुषंगानं संजयगिरी साहेबांचं सदर असेल ते, तर ते जिवंत वाटायचं, वाचायला मजा यायची. म्हणजे ते छायाचित्रकाराची ताकदच असते की ते फोटो बघितल्यानंतर. जसं आता यांनी शेकरूचं सांगितलं, आम्ही आता ते मोबाईलवर फोटो काढतो, पण ते तसं आहे तो मोबाईलमध्येच पाहायला चांगला वाटतो, म्हणजे तो प्रिंट काढून त्याच्यामध्ये ते रिझोल्युशनचा फरक येतो. आता हाय डेफिनेशन आले, साहेबांच्याकडे आयफोन आहे किंवा हे आहे, तर ते आयफोन मध्ये जरा चांगले क्वालिटीचे फोटो येतात, परंतु ते कॅमेऱ्याला रिप्लेस नाही करू शकत, कारण कॅमेऱ्याचा जो फोटो आहे तो कॅमेऱ्याचाच फोटो आहे. त्यामुळे अतिशय सूक्ष्म निरीक्षण सुद्धा कॅमेऱ्याद्वारे टिपलं जातं आणि त्याच्यामध्ये त्यांनी बारकावे टिपतात. त्यामुळे छायाचित्रकारांना जे काय आव्हान आहे, आपण मी तेच आवाहन करेन की आपण त्यांच्यासाठी एक वर्कशॉप आयोजित करावं आणि जे नवीन तरुण पत्रकार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आपण आपले जे ज्येष्ठ पत्रकार आहेत त्या बांधवांनी त्यांना मार्गदर्शन करावं, जेणेकरून त्यांना पत्रकारितेतले बारकावे शिकायला मिळतील. छायाचित्रकारांचा ज्येष्ठ आणि अनुभवी छायाचित्रकारांचा त्यांना नवीन जे छायाचित्रकार आहेत त्यांना निश्चितपणे फायदा होईल. आणि आपण जर्नलिझमचा कोर्स आपल्या इकडं तालुक्यामध्ये आपल्या आहे, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आपण जास्तीत जास्त लोक नवीन पत्रकार हे आहेत की ते एक वेगळं करिअर ऑपॉर्च्युनिटी आहे, ही एक वेगळी करिअर ऑपॉर्च्युनिटी आहे आणि इथूनच आपल्या राष्ट्रीय स्तरावर, राज्य राष्ट्रीय स्तरावर पत्रकार इथून जायला पाहिजेत, कारण की आपल्याकडे चांगला बाळशास्त्री जांभेकरांचा वारसा आपल्या जिल्ह्याला लाभलेला आहे.
आहे आहे वाडीत आहे.
त्यामुळं आपल्या सर्व पत्रकार बांधवांना आणि यांना शुभेच्छा, छायाचित्रकार बांधवांना मी शुभेच्छा देतो. आणि तुम्हाला आवर्जून सांगतो की महसूल विभागामध्ये कोणत्याही तुमचा कोणताही अर्जंट दाखला असेल, काय असेल, कधी मीटिंगमध्ये असो कधी तुम्ही एक सिंपल मेसेज ड्रॉप करा आमच्यासाठी की साहेब हा आम्हाला अर्जंट पाहिजे आहे आणि तुम्हाला वैद्यकीय असू दे किंवा आणखी कुठलाही, आम्ही निश्चितपणे तो देण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून महसूल म्हणजे आता गतिमान झालेलाच आहे. आम्ही घरी बसल्या पण दाखल्याचं ऑनलाईन दाखला आम्ही अप्रूव्ह करू शकतो. रात्री बाराला म्हटलं तरी रात्री बाराला तरी तुम्ही फोन केला आणि सांगितलं साहेब मला आता दाखला पाहिजे तर आम्ही देऊ शकतो, कारण की ते तेवढे ॲडव्हान्स आहे आणि ऑनलाईन सिस्टीम असल्यामुळं आपल्याला घरी बसल्या सुद्धा काम करता येतं. त्यामुळं सगळ्यांना शुभेच्छा देतो. असंच आपण सावंतवाडी तालुका पत्रकार संघ, जिल्हा पत्रकार संघ नेहमी काम चांगलं करत असतो, तर त्यांच्यासाठी शुभेच्छा देतो. आणि कधी तुमची अडचण आली तर आम्हाला नक्की सांगा, आमच्या महसूल विभागाकडून आम्हाला पूर्ण तुम्हाला सहकार्य आहे. आणि आपल्या माध्यमातूनच आता आवाहन करतो की आता गौरी गणपती आलेले आहेत आणि आता ई पीक पाहणी आणि आपला ॲग्रीस्टॅक योजना आहे की ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी आपलं पी पीक विमा नोंदणीसाठी आपल्या शेतामध्ये जे काय आहे पीक आहे त्याची नोंदणी करणे आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर ॲग्रीस्टॅक म्हणजे जे जसं शेतकऱ्यांचं आधार कार्ड आहे, आपलं आधार कार्ड आहे, तसं शेतकऱ्यांचं आधार कार्ड म्हणजे ते फार्मर रजिस्ट्रेशन आहे ॲग्रीस्टॅकचं, तसं ते लोकांनी आपल्या मार्फत ते लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवा. आता मी आम्ही गणपतीच्या ह्याच्यामध्ये सीझनमध्ये आम्ही कॅम्प घेण्याचं नियोजन आहे की प्रत्येक मंडळामध्ये ते कॅम्प घेऊन लोकांपर्यंत ते पोहोचवण्याचं आमचं नियोजन आहे. मी ग्रुपवर आपल्याला अपडेट करेन की कसं नियोजन आहे ते, आणि आपल्या माध्यमातून पण द्यावं. आपण पण भाताचे फोटो काढून शेतकऱ्यांना जरा प्रोत्साहित करा तिथं बांदा आणि मोढेरा परिसरातले, जेणेकरून ते जास्तीत जास्त लोक ते पीक पाणी करतील. आणि ते शेतकऱ्यांना आता कसं आहे पावसाची अनिश्चित आहे, त्यामुळे नुकसान भरपाई मिळायला वगैरे ते पीक पाणी करणं आवश्यक आहे. त्यामुळे पुन्हा एकदा पत्रकार संघाचे मी आभार मानतो की त्यांनी इथं मला बोलवलं आणि एवढ्या चांगल्या कार्यक्रमाचा आम्हाला म्हणजे अनुभव आला, त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद देतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.
जय बांदेश्वर, जय हरी. आज आजचा दिवस आमचा म्हणजे फोटोग्राफी जागतिक छायाचित्रकार दिन, थोडक्यात छायाचित्र दिन. सर्वांना मी माझे सहकारी मित्र पत्र छा पत्रकार मित्र यांना मी धन्यवाद देतो की तालुका पत्रा पत्रकार संघ यांच्या आयोजित हा कार्यक्रम संपन्न झाला. आम्हाला पण एकदम आश्चर्य वाटलं की की शु शुभेच्छा देताना खूपच मन भरून आलं की खूप आनंद वाटला की तुमचं आमच्यावर म्हणजे फोटोग्राफरवर प्रेम खूप आहे पत्रकारांचं. कारण त्यांना मा पत्रकारांना माहीत आहे की फोटोग्राफ फोटोग्राफ फोटोग्राफर जेव्हा एक काढला जातो तेव्हा जिवंत करण्याची ताकद या पत्रकाराच्या मध्ये असते. एखादा फोटो आला तर ते बघूनच कॅप्शन लिहितात आणि तो फोटो जिवंत करण्याचं माध्यम म्हणजे एक पत्रकार. मला तुम्हाला खरंच शुभेच्छा द्याव्या वाटतात, म्हणजे आभारी आहे मी तुमचं सर्व सर्व सावंतवाडी पत्रकार संघ संघाचं की आमचं खूप कौतुक केलं, आमच्याकडून जास्तीत जास्त सहकार्य होण्याचं किंवा सहकार्य तुम्हाला असणार आहे. आणि मी योगायोगाने छाया छायाचित्रकार प्लस पत्रकार हा या क्षेत्रात असल्यामुळे अपघाती मी इथे या या क्षेत्रात आलो. खरं सांगायचं म्हणजे इथे अभिनंदन लोंढे साहेब आमचे किंवा पूर्वी आमचे पुढारीचे नंदू पेडणेकर हा यांच्या ज्यावेळी ते काम करायचं त्यावेळी मी कॅमेरा घेऊन फिरायचो.
नंदू
आज छाया छायाचित्रकार दिना दिवशी मी सांगताना अत्यंत आनंद होत आहे की दोन हजार चारमध्ये हा माझा छाया फोटोग्राफी सुरुवात केली, पिशवी घेऊन फिरवायचा, म्हणजे विलवड्यापासून सुरुवात, बांद्यापर्यंत यायचो, बांद्यातून सावंतवाडीकडे यायचो. आणि हा कार्यक्रम पाहायला पाहता पाहता मी अनिल भिसेसोबत म्हणजे आमची ओळख झाली, धक्केबुक्के पण बसले, खूप प्रे प्रेमाने मला मला पण त्याने सांभाळलं. आणि योगायोगाने यंदाचा माझा सावंतवाडी पत्रकार संघ हरिश्चंद्र पवार तालुका अध्यक्ष असताना माझा आमच्या भिसे म्हणजे बंडो बंडोपंत भिसे यांच्या स्मरणार्थ मला छायाचित्र हा पुरस्कार मिळाला. त्याबद्दल मी तुमच्या सावंतवाडी पत्रकार संघाचा पण मी आभारी आहे. बोलण्यासारखे खूप आहे, पण छायाचित्र छायाचित्र दिन तुम्ही आमच्यासाठी एवढं प्रेम दाखवल्याबद्दल खूप खूप आभारी, धन्यवाद. आणि साहेबांना धन्यवाद की आमच्या कार्यक्रमावर उपस्थित राहिला. Thank you.
साहेब आणि सगळे पत्रकार माझे मित्र आणि छायाचित्रकार, सावंतवाडी पत्रकार संघाचा मी खूप खूप आभारी आहे, कारण त्यांनी या- इथे येऊन मला जो सन्मान दिला, त्या सगळ्या छायाचित्रकारांमार्फत मी आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद. छायाचित्रकार दिनाच्या निमित्ताने आजचा कार्यक्रम होत आहे. खरं तर छायाचित्र वृत्तपत्रामध्ये जे छायाचित्र येतं, हे वृत्तपत्रातलं छायाचित्र म्हणजे एक अग्रलेख असतो. एखादं छायाचित्र हा अग्रलेख असतो. कसा तर त्या छायाचित्रामध्ये सगळं काही स्पष्ट केलेलं असतं, काय छायाचित्र आहे, कशा पद्धतीचं आहे. अग्रलेखामध्ये ते लिहिले जातं आणि इथे छायाचित्र आपल्याला दिसतं. छायाचित्र बघितल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की अरे हे छायाचित्र असं आहे, मग ह्याची बॅकग्राऊंड असं आहे, तसं आहे, हे सगळं आपल्याला त्याच्यामध्ये कळतं. आणि चांगला उपक्रम सचिन रेडकर अध्यक्ष यांनी घेतला की छायाचित्रकारांचा आठवण या निमित्ताने केली. मी सर्व छायाचित्रकारांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
आत्ता अजित म्हणाला तसा की छायाचित्राला बोलकं करण्याचं काम छायाचित्रकार करतो, हे चांगलं आहे. पण आता ए आय आहे किंवा ॲडव्हान्स मोबाईल आहे, त्यामुळे या छायाचित्रकारावर काही प्रमाणात म्हणजे थोडंफार मर्यादा आहे.
मर्यादा.
पण त्याच्या पलीकडे जाऊन एखादा फोटो हा लाख दोन लाख रुपयापर्यंत सुद्धा विकला जाऊ शकतो किंवा त्याचा पंचवीस लाखापर्यंत विकला जाऊ शकतो, असं सुद्धा आहे. त्यामुळे त्यांनी या सगळ्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी न खचता आपलं प्रामाणिकपणे काम करावं. आणि विशेष म्हणजे काय माहिती सर, पूर्वी काय व्हायचं मोबाईल यायच्या अगोदर की छायाचित्रकार नसले की अडून राहायचं, म्हणजे एखादा कार्यक्रम असला की तो व्हायचा नाही म्हणजे त्यावेळी. पण आता ती परिस्थिती बदलली, मोबाईलमुळे परिस्थिती बदलली, त्यामुळे यांनी सुद्धा ॲडव्हान्स तुम्ही व्हायला पाहिजे अशा मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मोबाईलमुळे.
उपस्थित या कार्यक्रमाला या सावंतवाडी तालुक्याचे तहसीलदार आणि आमचे मार्गदर्शक सन्माननीय सुरेंद्र पाटील साहेब, तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सचिन रेडकर, उपस्थित सर्वच जिल्हा सोशल मीडियाचे जिल्हाध्यक्ष अमोल टेमकर आणि उपस्थित सर्वच मान्यवर. खरं म्हणाल तर आज छायाचित्रकारांचं कौतुक झालं. खरं सत्कार छोटीशी भेटवस्तू असेल कारण त्याच्यात प्रेम आहे आणि त्या प्रेमापोटी आपण या ठिकाणी आलात आणि तालुका पत्रकार संघाकडून जो सन्मान तुम्ही स्वीकारला त्याबद्दल तुमचे विशेष धन्यवाद. आणि खरं कौतुक करायचं झालं तर मी सचिन रेडकर यांचं करेन. कारण काय तर सचिन रेडकर यांच्या कल्पनेतून एवढे काही एकापेक्षा एका एकामागून एक एकामागून असे नवनवीन कार्यक्रम या ठिकाणी होतात. तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष होताना त्यांची आणि माझी बरीच तुतुमयमय झाली एका विषयावरून, मात्र ती ही काय वैचारिक वाद होता. मात्र सचिन रेडकर हे अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात आणि खऱ्या अर्थानं त्यांनी त्यांच्या डोक्यातून एक कल्पना आली आणि ती आज सत्यात त्यांनी उतरवली आणि त्यांच्याबरोबर आम्ही सर्व सहकारी आज या ठिकाणी आहोत. दोन हजार चार दोन हजार पाच मध्ये पहिला लोकमत लॉन्च झाला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. कोकणात लोकमत नव्हता, बाकी ऑल एडिशन लोकमत होतं. त्यावेळी खरी ताकद छायाचित्रकाराची काय असते ती विद्येश सापळे यांनी दाखवून दिली होती. अक्षरशः एक रुपयात पेपर होता सर. आम्ही हातावर पेपर टाकून मी मळेवाड तिट्यावर उभा राहून सकाळी आठ ते दहा किंवा दहा साडे दहा दोन अडीच तासात मी पन्नास पेपर संपवायचो. एक रुपयात पेपर, एक रुपयात पेपर. तेव्हा पत्रकारिता काय आम्हाला तेवढं मला एवढी जवळून माहीत नव्हती, पण कांबळी सरांचे माझ्यावर उपकार आहेत. मी या पत्रकार क्षेत्रामध्ये आलो, बाराशे पन्नास रुपये पहिला मला त्यांनी मानधन माझ्या हातात दिलं आणि खरी ताकद तो पेपर एक रुपयात घ्यायचे ना ते विद्येश सापळेच्या फोटोमुळे घ्यायचे. कारण हाफ पेज, पहिलं हाफ पेज हे पूर्ण एखादा सीन किंवा एखाद्या पक्ष्यांचा फोटो, आंबोलीचे फोटो, धबधब्याचे फोटो, हे जे नाविन्य म्हणजे त्याची एवढी व्हरायटी होती ना त्यांच्याकडे की तो पेपर खऱ्या अर्थानं लॉन्च कोणी केला तर छायाचित्रकारानं, पत्रकाराने नाही. आणि त्याचं पूर्ण श्रेय त्यातलं हे जातं ते विद्येश सापळेला. आणि विद्येश सापळेने त्यावेळी दाखवून दिलं दोन हजार चार दोन हजार पाच मध्ये की छायाचित्रकारामध्ये काय ताकद असते. आणि अजूनही काही जणांनी कातरणं कापून ठेवलेली आहेत असे ते फोटोग्राफर. आणि विद्येश सापळे हा ग्रेटच आहे फोटोग्राफीमध्ये, आमचे अनिल भिसे पण ग्रेट ग्रेट आहेत. तर अशी ताकद असलेले छायाचित्रकार आहेत. आणि जरी मोबाईल आलं तरी मोबाईल किती चांगला काढला तरी रिझोल्युशनमध्ये फाटतो फोटो, त्यामुळे तुमची ताकद अजूनही टिकून आहे. त्यामुळे तुम्ही काय डगमगू नका. फक्त त्यांनी सांगितलं म्हणे जी ॲडव्हान्स झालेला आहे ना त्याचा उपयोग करा, ॲडव्हान्स ने झालेला आहे त्याचा उपयोग करा. जुनं काहीतरी आणून काढलं तर परत ते खराब. त्यामुळे तुमची ताकद अजूनही आहे. काय लग्नाला मोबाईल वापरत नाही फोटो काढायला, हळदीला वापरत नाही, फोटोग्राफरलाच बोलवतात. त्यामुळे ते काम कॅमेरे ताकद मोबाईल नाही येऊ शकत. मात्र तुमचं फक्त काय की तुमची धावपळ किंवा तुमचं जे ह्यांनी सांगितलं लढून राहायचं, अनिल भिसे मुद्दाम लढ यायचं जरा, आणि आला ना की मागच्यांचे फोटो कसे चुकतील म्हणून उभा मध्ये राहायचा. ही अनिल, आणि अनिल एवढी ताकद होती की सगळे स्टेजवर बसल्यानंतर पुन्हा सगळ्यांना उठायचं, मला रिटेक द्या.
राणे साहेबांना सांगायचं, राणे साहेबांना पण सांगायचं.
ही त्याची एक वाईट सवय पण चांगली सवय होती. राणे साहेबांना पण त्यांनी उठवलेलं आहे. राणे साहेबांना साहेब जरा रिटेक द्या, रिटेक द्यायला लावला.
हो, मुख्यमंत्र्यांना सुद्धा उठवायचं.
ही फोटोग्राफी त्याची ताकद होती.
ते तिथे उठणार आणि
असा अनिल भिसे आमचा आहे. आणि अनिल भिसेने त्यावेळी एका फोटोला ना मला चार तास झुलवलं.
लग्नात लग्नात सांगायचं.
चार तास एका बातमीला मला फोटो पाहिजे होता, शेवटपर्यंत त्यांनी काय फोटो दिला नाही, कारण खरोखर त्यावेळी मला राग आला त्याचा. पण खरोखर फोटोग्राफर कसा असावा आणि पत्रकार कसा असावा, आपल्या पेपरशी प्रामाणिक असावा. त्यांनी फक्त आणि फक्त तो फोटो तरुण भारतलाच लावला, कारण तो तरुण भारतशी एकनिष्ठ होता. त्यामुळे त्यावेळी मला राग आला. मात्र छायाचित्रकारी ताकद ती होती. तर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा आणि ॲडव्हान्समध्ये सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद विनायक. आजचा जागतिक छायाचित्रकार दिन आणि या निमित्ताने आपण इथे सर्वजण जमलेलो आहोत. तर या कार्यक्रमासाठी अगदी अल्पावधीत निमंत्रण दिल्यानंतर आमच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आमचे मार्गदर्शक आणि सावंतवाडी तालुक्याचे तहसीलदार श्रीधरजी पाटील, माझे सर्व सहकारी, व्यासपीठावर असलेले सर्व सहकारी, मान्यवर व्यासपीठ आणि आपण सर्व माझे पत्रकार बंधू, छायाचित्रकार बंधू आणि भगिनी, आज जागतिक छायाचित्रकार दिन साजरा करायचा. आम्ही मी ज्यावेळी ही हरिश्चंद्र पवार यांच्याकडून मी तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदाची धुरा ज्यावेळी सांग स्वीकारली, त्यानंतर आम्ही वर्षभराचं एक प्लान तयार केला माझे सहकारी विनायक गावस आणि सर्वच सहकाऱ्यांनी मिळून की कोणकोणते कार्यक्रम <clears throat> आपल्याला करायचे आहेत. आणि त्यात महत्त्वाचे जे कार्यक्रम आहेत त्यामध्ये जसा पत्रकार दिन आहे तसाच छायाचित्रकार दिन हा सुद्धा महत्त्वाचा. आज एकोणीस ऑगस्ट आणि हा जागतिक छायाचित्रकार दिन साजरा करायचा असा आमचा मानस होता आणि तो प्रत्यक्षात उतरवता आला. थोडीशी घाई गडबड झाली कारण सलग कार्यक्रम आहेत आणि त्यामुळे काही जण उपस्थित सुद्धा राहू शकले नाहीत, मी ते समजू शकतो. छायाचित्रकार काय आहे हे मी अनिल भिसेंकडून अगदी जवळून बघितलेलं आहे. एक छोटंसं उदाहरण देतो. एकदा नरेंद्र उद्यानात आपले हे आहेत झाडं आहेत, त्या झाडावर काही घर घरं बांधली होती, ज्याला आपण काय म्हणतो tree house, tree houses.
शेतकरी
आणि त्याची बातमी करायची होती. त्यावेळी नंदू पेडणेकर होते आमच्याकडे, आमचे तालुका इन्चार्ज होते आणि मी त्यावेळी सावंतवाडी वार्ता म्हणून काम करायचो. नंदू म्हणाला अनिलला घे आणि तिकडे वर जा आणि तो ट्री हाऊसचा फोटो घेऊन ये आणि त्यावर आपल्याला बातमी करायची आहे. मी अनिल त्यावेळी अनिलांकडे अनिल भिसेंकडे एक स्कूटर होती, मी त्यांच्यासोबत बसलो आणि आम्ही नरेंद्र उद्यानात जात होतो. <clears throat> वर जात असताना अचानक अनिल भिसेंनी मला खाली उतर, खाली उतर, पटकन खाली उतर म्हणाला. मला काय लक्षात आलं नाही काय झालं, म्हटलं गाडीचा काय प्रॉब्लेम झाला असेल. त्याने अक्षरशः गाडी स्टँडला पण लावली नाही, गाडी तशीच टाकली आडवी, कॅमेरा काढला आणि फोटो घेतला. तो फोटो होता आपला शेकरू, जे शेकरू आहे ते असं वर जात होतं आणि त्यांना तो फोटो घ्यायचा होता.
हा.
म्हणजे त्यांची नजर. आज जरी आपण म्हटलं की मोबाईल, भारी भारीतले मोबाईल आलेत, खूप महागडे कॅमेरे आलेत, पण त्यापेक्षा महत्वाची असते ती छायाचित्रकाराची नजर. हा, त्याची जी दृष्टी आहे त्यामागची, ते सगळ्यात महत्वाचं आहे. आणि त्यांनी तो हेरला, मला मी बघितला पण नव्हतं, आणि त्याने तो फोटो घेतला आणि तो फोटो असा आला की या झाडावरून त्या झाडावर उडी मारताना असा मध्ये तरंगता असा चारी पाय त्याचे, आणि तो आणि तो फोटो मला वाटतं वेगवेगळ्या प्रदर्शनामध्ये सुद्धा तो नंबर वन फोटो झाला होता. म्हणजे छायाचित्रण काय असतं हे या सर्व कॅमेरा म्हणजे आहेत, छायाचित्रकार आहेत, म्हणजे त्यांची जी दृष्टी आहे ती सगळ्यात महत्त्वाची असते. आणि बातमी, आम्ही आता पत्रकार आहोत, पत्रकाराच्या बातमीला जे खरं वजन प्राप्त होतं, जी खरी परिपक्वता त्याला जी प्राप्त होती त्या एका फोटोमुळे होते. आम्ही नुसती जर प्लेन बातमी लावली तर ती कोण वाचणारही नाही, पण त्याच्यावर जर एखादा फोटो असेल तर तो फोटो ती बातमी, ते मग असे म्हणाले की फोटो पत्रकार जिवंत करतात, पण मी तर म्हणतो की पत्रकार जी आमची जी बातमी आहे ती तो फोटो जिवंत करत असतो, कारण ते दोन्ही एकमेकांची त्याच्यात सांगड आहे आणि ते आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे.
कॅप कॅप्शन हां कॅप्शन म्हणून चालेल.
त्यामुळे पत्रकार जेवढे महत्त्वाचे आहेत तेवढे छायाचित्रकार सुद्धा महत्त्वाचे आहेत. आज तुमच्यासारखे अनेक छायाचित्रकार फोटो आपलं बातमीदारी पण करत आहेत, या क्षेत्रात पण उतरलेले आहेत. तर आपणा सर्वांना पुन्हा एकदा छायाचित्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो. जास्त वेळ घेत नाही कारण बराच उशीर पण झालेला आहे, आपल्याला आता बातम्यांचा <laughs> ओघ खूप आहे, त्यामुळे पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. माझ्या एका छोट्याशा निमंत्रणावर आपण सर्वजण इथे उपस्थित राहिला. पुन्हा एकदा आपल्या शु आपल्याला आभार मानतो आपले आणि छायाचित्रकार दिनाच्या शुभेच्छा देऊन इथेच थांबतो. धन्यवाद.
साहेबांची ओळख माझ्या स्टाफमुळे कालच झाली. ओळख भेट झाली काल माझी त्यांची ऑफिसमध्ये. पण अतिशय सुंदर हा उपक्रम की छायाचित्रकारांची दखल घेतली गेली. आणि यापूर्वी छायाचित्रकार म्हणजे काय कसरत करायची अमोलला माहिती आहे. किंवा अरविंद शिरसाट ज्येष्ठ पत्रकार यांच्या खाली आम्ही शिकलो होतो. एखाद्या बातमीला फोटो पाहिजे असेल तर फोटोग्राफरच्या पाठीमागे बातमीपेक्षा जास्त वेळ जायचा. फोटो मिळाल्यानंतर ती बातमी पुढे जायची, कळलं ना? तर मला एक सूचना करायची वाटते की दरवर्षी या दिना दिवशी एक प्रदर्शन भरवावं. म्हणजे साहेबांनी ते सुप्रभात केलं होतं आणि आपण त्याच्यासाठी प्राईज लावू, कळलं?
बरं बरं, चांगलं आहे. हां,
आणि वर्षभरात प्रत्येकाने एक चांगलं छायाचित्र आणलं तर आपण ते कार्यक्रम घेऊ आणि ते छायाचित्र दिन साजरा करू.
आता हॉल घेऊन करू काय?
आणि या कार्यक्रम अतिशय सुंदररित्या आयोजित केल्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो.
वा.